आशिया कप दोन हजार पंचवीस भारताचे वेळापत्रक जाहीर. तर भारताचे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि आशिया कपचे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. नऊ जुलैपासून आशिया कपला सुरुवात होणार आहे आणि अठ्ठावीस जुलैला आशिया कपचा फायनल सामना खेळला जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत भारताचे संपूर्ण वेळापत्रक, भारताचे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत. तर भारताचा पहिला सामना हा दहा सप्टेंबरला भारत विरुद्ध युनायटेड अरब अमिरात या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे. तर भारताचा दुसरा सामना चौदा सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा या आशिया कपचा हाय व्होल्टेज सामना खेळला जाणार आहे. तर भारताचा तिसरा सामना हा भारत विरुद्ध ओमान हा एकोणीस सप्टेंबरला खेळला जाणार आहे. नंतर सुपर फोरचे सामने होणार आहेत आणि फायनल सामना हा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम आशिया कपवर आपला कब्जा करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.